News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. निमगाव वाघा येथे वरिष्ठ ग्रीको रोमन आणि प्रथम सब ज्युनियर ग्रीको रोमन कुस्ती स्पर्धेसाठी जिल्हा निवड चाचणी स्पर्धा उत्साहात पार पडली. न्यू मिलन मंगल कार्यालय येथे झालेल्या कुस्ती स्पर्धेत जिल्ह्यातील खेळाडूंचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. यावेळी मल्लांचे रंगतदार कुस्त्यांचा थरार रंगला होता. नगर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांच्या हस्ते कुस्ती लावून निवड चाचणी स्पर्धेचा प्रारंभ करण्यात आला. यावेळी जिल्हा तालीम सेवा संघाचे खजिनदार तथा नगर तालुका तालीम सेवा संघाचे अध्यक्ष पैलवान नाना डोंगरे, सचिव पैलवान बाळू भापकर, डॉक्टर विजय जाधव, उद्योजक दिलावर शेख, पैलवान गुलाब केदार, कुस्तीपटू पैलवान अनिल ब्राह्मणे, पैलवान अभिमन्यू फुले, पैलवान मनोहर कर्डिले आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेतर्फे फेब्रुवारीत वारजे पुणे येथे वरिष्ठ ग्रीको रोमन आणि प्रथम सब ज्युनियर ग्रीको रोमन कुस्ती स्पर्धा होणार आहे. या पार्श्वभूमीवर अहमदनगर जिल्हा तालीम संघाच्या मान्यतेनं नगर तालुका तालीम सेवा संघाच्या वतीनं जिल्हा निवड चाचणी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेतील विजयी मल्ल पुणे येथील कुस्ती स्पर्धेत अहमदनगर जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणार आहेत.
आज या ठिकाणी जिल्हास्तरीय ग्रीको रोमन कुस्ती स्पर्धेचं उद्घाटन या ठिकाणी नाना डोंगरे सर आहेत, त्यांच्यासोबत या गणेश जाधव वगैरे सर्व या जिल्ह्याच्या टीमनं फार चांगल्या प्रकारे कुस्तीचं नियोजन केलेलं आहे. ग्रीको रोमन कुस्ती या ठिकाणाहून ज्या मुलांची निवड होईल ते राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी त्या ठिकाणी नगर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतील. मी पोलीस दलातर्फे जेवढ्या मुलांचं इथं सहभाग घेतलेला आहे यांचं खूप खूप अभिनंदन करतो. जे जिंकलेले आहेत त्यांनी पुढं जाऊन मेडल घ्यावं, जे हरलेले आहेत त्यांनी परत तयारी करावी आणि कुस्ती खेळ हा असंच वाढवण्यासाठी प्रयत्न करावा. नानांचं फार कुस्तीसाठी या ठिकाणी वर्चस्व आणि सहकार्य मला दिसून आलं, त्याच्याबद्दल नानांचं खूप खूप अभिनंदन आणि त्यांनी समाजासाठी आणि कुस्तीसाठी असंच अविरत कार्य पुढं चालू ठेवावं त्याच्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. नमस्कार.
अहमदनगर जिल्हा तालीम संघ व नगर तालुका तालीम सेवा संघाच्या वतीने जिल्हास्तरीय ग्रीक रोमन स्पर्धेची निवड चाचणी स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली. या ठिकाणी आज वरिष्ठ गट ग्रीक रोमन व प्रथम सब ज्युनियर्स ग्रीक रोमन स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे आणि या जिल्हा निवड चाचणीमध्ये जे विजयी होतील मल्ल ते पुढच्या आठवड्यामध्ये पुन्हा या ठिकाणी होणाऱ्या राज्यस्तरीय महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या वतीने राज्यस्तरीय वरिष्ठ गट ग्रीक रोमन व प्रथम सब ज्युनियर राज्यस्तरीय स्पर्धा होणार आहे. त्या स्पर्धेमध्ये आपला आज निवडलेला संघ आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व त्या ठिकाणी करणार आहे. अशा प्रकारची स्पर्धा आपण आयोजित केली. या स्पर्धेला प्रमुख पाहुणे म्हणून उद्घाटक म्हणून या ठिकाणी आपल्या नगर तालुका पोलीस स्टेशनचे API या ठिकाणी आदरणीय प्रल्हाद गीते साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. आमच्या स्पर्धेचं या ठिकाणी उद्घाटन केलं आणि मोलाचं मार्गदर्शन केलं, म्हणून साहेबांचंसुद्धा मी या ठिकाणी अहमदनगर जिल्हा तालीम संघ, नगर तालुका तालीम संघाच्या वतीने मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahmednagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.